विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. हा तुमच्यासाठी आहे, तुमच्या आयुष्यातील निगडीत गोष्टींसाठी आहे, अतिशय उपयुक्त होणारे विद्यार्थी दशेतील मित्रांसाठी. चला तर आपण सुरुवात करूया. एक छोटीशी तुम्हाला कथा सांगणार आहे मी अभ्यासासाठी. प्रेरणादायी कथा आहे ही. एका छोट्याशा रंगमंचावरून सुरुवात करून अभिनयाच्या दुनियेत आपलं नाव निर्माण करणारी एक कलाकार प्रिया. तुम्हाला माहीतच आहे, जीवन खूप सुंदर चाललं होतं, पण एक दिवस तिला कळलं की तिच्या आयुष्यात एक मोठं संकट आलं आहे, तो म्हणजे कॅन्सर. अचानक जग बदललं. हॉस्पिटलचे रस्ते, उपचारांच्या फेऱ्या, शरीरातील वेदना आणि मनातील भीती तिच्या भो सभोवताली होत्याच. पण या अंधाऱ्या क्षणी तिच्यासोबत नेहमी उभा राहिलेला तिचा जीवनसाथी शंतनू. त्याने तिचा हात घट्ट पकडून सांगितलं, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तू या लढाईत जिंकशील. दरम्यान तिच्या चाहत्यांनी दिलेल्या टाळ्यांनी, शुभेच्छांनी आणि प्रोत्साहनाच्या मेश संदेशांनी तिच्या मनाला एक नवी ऊर्जा दिली. आणि ती ठरवून बसली की हार मानणार नाही, मी माझ्या वेदनावर मात करेन. प्रियाने दाखवून दिलं की आजार कितीही मोठा असो, पण मनाचा निर्धार आणि आपल्या जवळच्या माणसांचा आधार असेल तर प्रत्येक संकटावर विजय मिळवता येतो. तिचे हॉस दिवस ते हॉस्पिटलच्या चक्रामध्ये जात होते. केमोथेरपीचे कठीण उपचार, रात्रीचे जागरण, शरीरातील तीव्र वेदना, केस गळणे हे सगळं तिच्या जीवनाचा भाग झालं होतं. कधीकधी तिला वाटायचं की आता हे सहन होणार नाही, पण तरीही ती हार मानत नव्हती, कारण तिच्यासोबत तिचा नवरा शंतनू नेहमी उभा राहिला. तो तिचा हात धरून म्हणायचा, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, आपण हेही संकट जिंकू. तर पहा, यामधून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकच सर्वात महत्त्वाचा संदेश देऊ इच्छितो की ते कुठलेही संकट आली तरी आपण धैर्याने, चिकाटीने सामोरं गेले पाहिजे. तुम्ही विद्यार्थी दशेतील असाल तर तुमच्या परीक्षा, घरचा ताण, परीक्षा, अभ्यासाचा ताणतणाव, वाढती कॉम्पिटिशन या सर्वांचा मनावर ताण न घेता अतिशय चिकाटीने, मेहनतीने, जिद्दीने आणि इमानदारीने कष्ट करत राहाल तर तुम्हाला गुण आणि यश हमखास मिळतील. आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. हार मानायची नाही. धैर्य, आत्मविश्वास आणि आपल्या जवळच्या माणसांचा आधार हे सर्वात मोठं औषध आहे, हे लक्षात ठेवा. जर एक अभिनेत्री कॅन्सरसारख्या आजाराशी लढू शकते तर आपण आपल्या आयुष्यात छोट्या छोट्या समस्यांना नक्की हरवू शकतो. आयुष्यात संकटं आलीच तर हार मानू नका. आत्मविश्वास आणि कुटुंबाचा आधार हे सर्वात मोठं औषध आहे, हे लक्षात ठेवा. अंधारानंतर प्रकाश नक्कीच येतो. ही प्रेरणादायी कथा आवडली असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अशाच प्रश्नपत्रिका दररोज येत राहणार आहेत.